पुण्याच्या कल्याणीनगर परिसरात एक भरधाव पोर्श कारने दुचाकीस्वार तरुण आणि तरुणीला चिरडल्याची घटना घडली होती. या घटनेत अभियंता तरुण आणि तरुणीचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे ही पोर्श कार एक अल्पवयीन मुलगा चालवत होता. या घटनेनंतर त्याला लगेचच जामीन मिळाल्यामुळे वातावरण चांगलंच तापलं होतं. अखेर अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द करून त्याची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली. अल्पवयीन आरोपीची आई, वडील आणि आजोबा देखील कोठडीमध्ये आहेत. दरम्यान या प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे समोर येत आहे. या प्रकरणात आता मोठी बातमी समोर आली आहे. या अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांचा पाय आणखी खोलात गेलेला आहे. विशाल अग्रवाल आणि मुलाचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांच्यावर एका व्यावसायिकाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कल्याणीनगर अपघाताप्रकरणी चर्चेत असलेल्या अग्रवाल आणि विशाल अग्रवाल या पितापुत्रांसह पाच जणांवर बांधकाम व्यावसायिकाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.